पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यात तसेच सातारा कोल्हापूर कागल रोडवर गेली 4 वर्ष रस्त्याचे काम रखडले आहे. अर्धवट पूल, अरुंद रस्ते आणि खराब नियोजनामुळे अपघात व वाहतूक कोंडी वाढली आहे. टोल वसुली मात्र सुरू आहे, पण सुविधा नाहीत असा नागरिकांचा आरोप आहे. धूळ, प्रदूषण आणि ट्रॅफिकमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर 7 जानेवारी रोजी शेतकरी कामगार पक्ष, बळीराजा शेतकरी संघटना, राष्ट्रीय समाज पक्ष आणि आम आदमी पार्टीच्या वतीने कराड येथील तासवडे टोल नाक्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. नुकसान झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला आहे.
ॲडव्होकेट भाई समीर देसाई, शेतकरी कामगार पक्ष सातारा जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही तहसीलदार मॅडमना जे निवेदन द्यायला आलेलो आहे, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, बळीराजा शेतकरी संघटना व राष्ट्रीय समाज पक्ष यांच्या संयुक्त यांनी आज आम्ही निवेदन जे दिलेलं आहे, त्यात आमचं असं म्हणणं आहे की National Highway Authority of India हा जो टोल वसुली करत आहे ते अनधिकृत बेकायदेशीर टोल वसुली चालू आहे. कारण रस्त्याचं सातारापासून कागलपर्यंत कुठेही काम पूर्ण झालेलं नसताना हे किनी टोल नाका व तासवडे टोल नाका या दोन्ही ठिकाणी अनधिकृतपणे बेकायदेशीररित्या टोल वसुली चालू आहे. पासून कोयना वसाहतपर्यंत त्या जर दोन्हीच्या दोन्ही लेन जर सुरू झाल्या सातारला जाणाऱ्या, तर जे डेली 5 तास 4 तास जे ट्रॅफिक तिथं जाम होतं आहे हे बंद होईल. तसेच जागोजागी पुलाचं काम सुरू आहे, रस्त्याचं काम चालू आहे, खड्ड्याला बोर्ड व्यवस्थित लावलेले नाहीत. परवा वाठारला 40 मुलं 20 फुटावरून सकाळी 6 वाजता धुक्यात खाली पडली, का तर तिथं प्रॉपर बोर्ड नव्हता. ते प्रॉपर बोर्ड लागले पाहिजेत. तसेच कराड तालुक्यातील हायवे ऑथॉरिटीचे जे पोलीस आहेत ते कुठेही हायवेचं काम करताना दिसत नाहीत. त्यांनाही समज देण्यात यावी की जागोजागी पोलीस हवे आहेत आम्हाला.
धीरसिंह धनाजी जाधव, आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष सातारा, तसेच शेतकरी कामगार पक्ष, बळीराजा संस्था आणि रासप असं एकत्रित आम्ही प्रामुख्याने दोन मुद्दे संदर्भात निवेदन आत्ताच नुसतंच तहसीलदारांना दिलेलं आहे. त्यातले मुद्दे असे आहेत की एक राष्ट्रीय महामार्ग जो आपला आहे, सातारा ते कागल जो रस्ता चाललेला आहे, त्याचं जे नवीन बांधकाम चाललेलं आहे रस्त्याचं, हायवेचं, त्या हायवेचं बांधकामामध्ये बेशिस्तपणा आणि लोकांना होणारा त्रास या अनुषंगाने आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. दुसरी गोष्ट जी आहे ते म्हणजे नॅशनल अथॉरिटी ऑफ इंडिया याला सुप्रीम कोर्टाने 29 ऑगस्ट 2025 साली त्यांच्या विरोधात जे काय ऑर्डर पास केलेली आहे, त्याच्यामध्ये no toll for no bad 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 रोडला अशा पद्धतीचं जे जे ऑर्डर पास केलेले आहे, त्या ऑर्डरला अक्षरशः फाटाव यांनी बसवलेला आहे.
मी महेश राजकुमार जिरंगे, राष्ट्रीय समाज पक्ष सातारा जिल्हा कार्याध्यक्ष. आम्ही आज तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिले की हायवेचं काम जे संथ गतीनं चाललेलं आहे त्याच्या विरोधात आणि नागरिकांना जो त्रास होते ट्रॉफिकचा त्याच्या विरोधात आणि RTO office त्याच्यावर RTO त्याच्यावर कुठल्याही काय कारवाई करत नाही, त्यांनाही त्यांच्या विरोधातही आम्ही निवेदन दिलेलं आहे. ह्या निवेदनाचं जर त्यांनी दखल नाही घेतली तर 7 तारखेला आंदोलन आमचं होणारच आहे, पण तिथनं पुढं त्यांना अजून उद्रेक असं आंदोलन होईल.
आज तहसीलदार ऑफिस कराड या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटना, राष्ट्रीय समाज पक्ष, आम आदमी पार्टी व शेतकरी कामगार पक्ष यांच्या वतीनं एक निवेदन दिलं गेलं. त्या निवेदनामध्ये आम्ही प्रशासनाला रस्ता रोकोची हाक दिलेली आहे. पण रस्ता रोको कशासाठी करायचा? आज राष्ट्रीय महामार्ग कराड ते कागल गेले 4 वर्षापासून रस्त्याचं काम चालू आहे. वास्तविक पाहता ते रस्त्याचं काम करायचीसुद्धा गरज नव्हती, कारण या बाजूला 7 फूट आणि त्या बाजूला 7 फूट असाच रोड वाढला गेलेला आहे आणि त्याचा तेवढ्या कामासाठी करोडोचा टॅक्स ह्या सर्वसामान्य जनतेच्या उराव ह्या केंद्र शासनानं टाकलेला आहे. कोणाचीही मागणी नव्हती रस्ता रुंदीकरण करायची. 4 वर्ष झालं या रस्त्यावर हजाराच्या संख्येने अपघात झाले, तसेच चाललेले काम हे योग्य पद्धतीने चाललेलं नाही. ठेकेदाराची मनमर्जीने येईल त्या ठिकाणी काम सुरू होतं, त्या ठिकाणी मनमर्जीने तो बंद केला जातो. त्याचप्रमाणे आज कोल्हापूर नाका ते ढेबेवाडी फाटा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे. आमची अशी मागणी आहे की जो ब्रिज चाललेला आहे, वरचा ब्रिज पूर्ण होस्तोवर खालचं काम त्यांनी बंद करावं आणि वाहतूक मोकळी करावी. रोज 4 दिवसाला सुद्धा इथं एक एक अपघात होत आहेत. कालसुद्धा मोठा अपघात झाला. त्या ठिकाणी त्या अपघातांमध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्याला एक रुपयाही प्रशासन दिलेला नाही. त्या सर्वांना जे आज पावतर ह्या रस्त्याच्या कामापासून जे मृत्युमुखी पडलेले आहेत किंवा अपघात होऊन जखमी झालेले आहेत, या सगळ्यांना भरपाई मिळावी अशी एक आमची मागणी आहे. या केंद्र शासनानं आणि ठेकेदारांनी ते सुद्धा मान्य केलेलं नाही. त्याचप्रमाणे आज बऱ्याच ठिकाणी जुने ब्रिज तसे ठेवून त्या ठिकाणी अरुंद रस्ता बनवण्याचं काम ह्या रस्ता अथॉरिटीने केलेलं आहे. तरी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतो, भविष्यात अनेक लोकांचे जीव जाऊ शकतात. परवासुद्धा स्कूल बस एका ठिकाणी तिचा अपघात झाला, सुदैवानं त्याच्यामध्ये मोठी हानी झाली नाही, परंतु 2 दिवसाला का होईना पण अपघात होत आहेत. कराड तालुक्यातली RTO office हे असताना फक्त ते बघ्याची भूमिका घेत आहेत, कुणावी कारवाई करत नाहीत. ते ज्या सर्वसामान्य जनतेवर कारवाई करत आहेत, मात्र ज्या ठिकाणी हे वाहतूक कोंडी होते त्या ठिकाणी यांचे अधिकारी कुठेही दिसत नाहीत, ते वेगळ्याच ठिकाणी दिसतात आणि जनतेचा कर वसूल करून चिरीमिरी गोळा करण्यात त्यांनी व्यस्त असतात. हे सर्वसामान्य जनतेलासुद्धा माहीत आहे. त्यांनी लवकरात लवकर त्यांच्या कामामध्ये सुधारणा करावी. या सर्व मागण्यांसाठी पुणे बेंगलोर हा रोखून धरून आंदोलन करणार आहे आणि आमच्या प्रश्नाला उत्तर मिळावं, अन्यथा आज राष्ट्रीय महामार्ग अडवला आहे, उद्या मंत्रालयात आम्हाला जाऊ न जायची वेळ येऊन देऊ नये, एवढीच आमची मागणी आहे. लवकरात लवकर आमच्या मागण्या या सरकारनं प्रशासनानं मान्य कराव्या, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं हे आंदोलन गल्लीपासून दिल्लीपासून नेल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या 7 तारखेला म्हणजे 7/1/2026 रोजी दुपारी 12 वाजता आम्ही राष्ट्रीय महामार्ग पुणे बेंगलोर हा रोखून धरून म्हणजेच रस्ता रोको करून त्या ठिकाणी आमच्या प्रश्नाला उत्तर मागण्यासाठी, प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही रस्ता रोको करणार आहे. आमचे सर्व पक्ष, आमच्यावर काँग्रेस पक्ष सोबतीला आहे, आमच्यावर शेतकरी कामगार पक्ष सोबतीला आहे, आम आदमी पक्ष सोबतीला आहे, राष्ट्रीय समाज पक्ष सोबतीला आहे आणि सर्व सामान्य जनताही आमच्या सोबतीला आहे. यांना घेऊन आम्ही रस्ता रोको करणार आहे. सर्व लोकांनी आपला प्रश्न समजून, आपला प्रश्न आहे हा हे गृहीत धरून सर्व लोकांनी त्या ठिकाणी रस्ता रोकोला यावं, हेच मी या माध्यमातून आवाहन करत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, आम आदमी पार्टी पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा, बळीराजा शेतकरी संघटनेचा.